एकोणतीस ऑगस्टची तयारी, सत्तावीस ऑगस्टला आपल्याला अंतरवालीहून निघायचं आहे. तेव्हा आपले मित्र, आपले नातेवाईक या सर्वांसह घर तिथं गाडी या न्यायानं आपल्याला अंतरवाली गाठायची आहे. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, पाटलांनी सांगितलं आहे मला फक्त एकोणतीसला पोचवा आणि ज्यांना कामं असतील, कोणी नोकरीवाले असतील, कोणाला घरची अडचण असेल ते परत येऊ शकतात. पण तिथं आपण जे कोणी थांबणारे आहोत, पाटलासोबत राहणारे आहोत, खरं तर पाटलाला उपोषणाची वेळच येऊ द्यायची नाही. त्यासाठीच आपल्याला एवढा जनरेटर न्यायचा आहे की त्या रेट्यापुढं सरकार झुकलं पाहिजे, दबलं पाहिजे आणि निर्णय झाला पाहिजे. तरी पण आपल्यासोबत सुका अन्न राहू द्या, गॅस शेगडी राहू द्या आणि इतरही सर्व रसद आपल्यासोबत असली पाहिजे. कारण छत्रपती ज्या ज्यावेळी युद्धाला जात त्या त्यावेळी रसद ही कधीही कमी पडू देत नसत. आणि महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सांगायची ती अशी, छत्रपती शिवाजी महाराजानंतर आणि छत्रपती शंभूराजानंतर मिळालेला हा मोहरा आपल्याला पहिल्यांदाच मराठा समाजाला मिळालेला आहे. असं नेतृत्व होणे नाही, शे कधीतरी उदयोन्मुख होतं आणि ते समाजाला योग्य दृष्टीपथावर नेऊन टेकवतं. त्याचवेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असा होता, त्यावे त्यावेळी माणसं सव्वाशे दीडशे वर्ष जगायची, किमान शंभर सव्वाशे वर्ष तर सहज जगत होती. पण काही विश्वासघातक्यांमुळं आपल्या छत्रपतीला ते आयुष्य लाभलं नाही. केवळ पन्नासाव्या वर्षी आपल्या छत्रपतीचं देहावसान झालं. त्यानंतर छत्रपती संभाजीराजेंनासुद्धा कपटानं पकडून दिल्या गेलं आणि तेही तीस पस्तीशीच्या काळात गेले. त्यासाठीच मनोजदादांना जपायचं आहे. हे नेतृत्व आपल्याला हवं आहे. या नेतृत्वाला जपणं आपली काळाची गरज आहे. कारण मागे झालेल्या चुका पुढे होता कामा नये. त्यामुळेच सांगतोय की प्रत्येकानं कुठलंही काम धंदा दोन तीन दिवस बाजूला ठेवा, काही फरक पडत नाही, पण अंतरवालीवरून मुंबईसाठी निघा. ज्यावेळी या लढ्यात आपण आज जाणार नाहीत आणि पुढच्या पिढीला जर काही प्रश्न पडले तर त्यावेळेस आज जी बालमन आहेत ती त्यावेळेस तुम्हाला म्हणतील हे डंगरं त्यावेळेस गेले नाहीत म्हणून आज आमच्यावर ही वेळ आली. तुम्हाला डंगरं म्हणून संबोधलं जाईल, थेरडे म्हणून संबोधलं जाईल. त्याच्यासाठी तुम्ही या आंतरवाली सभेचा साक्षीदार राहा, या आंदोलनाचा साक्षीदार राहा. म्हणूनच म्हणतोय की आपल्याला हे नेतृत्व जपायचे, सांभाळायचे आणि टिकवायचे. जरांगे पाटील जरी आज काही म्हणत असले तरी ते ध्येयवादी आहेत, ते आशावादी आहेत आणि आत्मविश्वासानं पूर्णपणे भरलेले आहेत. रिकाम्या हाताने कधीच आपण वापस येणार नाही आहेत. आपण आरक्षण घेऊच, पण आरक्षणही मिळालं पाहिजे आणि आपलं नेतृत्वही जपलं पाहिजे. आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी कमवायच्या आहेत. म्हणून तुम्हा सर्वांना हात जोडून सांगतो, तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक या सर्वांसह प्रत्येक घरातून आंतरवालीकडे जायचं आहे आणि जे येणार नाहीत त्यांच्यावर इतर आलेल्या मायमाऊल्या आणि वृद्ध ज्येष्ठ यांनी नजर ठेवायची की कोण भडवा या आंदोलनात आला नाही. आल्यावर त्याची दखल आपण घेऊच, पण तुर्तास काहीही करा, कसंही करा, चार दिवस नेट लागू द्या, पण या महामोर्चासाठी, महाआंदोलनासाठी एकजूट व्हा आणि सरकारच्या तोंडचं पाणी पळवा आणि आरक्षण मिळवा. एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.